बिंदासचे चाहते, या बिंदास समूहावरती प्रेम करणारे सर्व उपस्थित मायबाप बंधू भगिनी, ज्येष्ठ श्रेष्ठ राजकीय, सामाजिक आणि आध्यात्मिक विविध क्षेत्रातून आलेले सर्वच मान्यवर, याचबरोबर इथे मंचावर उपस्थित आलेले आताच ज्यांनी शुभाशीर्वाद दिले माझे गुरुवर्य महंत नारायणानंदजी सरस्वती महाराज यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. याचबरोबर आम्हा सर्वांचे लाडके आधारस्तंभापैकी एक प्रमुख ज्यांना आपण म्हणतो ते या वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे सर, याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले जे मला मुलाप्रमाणे प्रेम देतात आमचे माजी आमदार भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेल्या आमच्या मातोश्री समान नव्हे तर मातोश्रीच आदरणीय संगीता काकी बोरनारे, वर्षाताई बोरनारे, याचबरोबर आवर्जून ज्यांचं नितांत प्रेम आम्हाला मिळत असतं, अगदी लहान भावाप्रमाणे वाटेल ते करण्याची तयारी ठेवणारे व्यक्तिमत्व म्हणजेच डॉक्टर जीवनजी राजपूत सर. याचबरोबर कार्यक्रमासाठी नेहमीच कुठलाही विषय असो मला मोठं सहकार्य ज्यांचं असतं ते आपल्या वैजापूर नगरीतील वैजापूर तालुक्यातील नामविख्यात डॉक्टर राजीवजी डोंगरे सर, या ठिकाणी उपस्थित असलेले पारसाबा घाटे, आमचे मार्गदर्शक मानाजी पाटील मिसाळ, कचरू अण्णा डिके, सतीश पाटील शिंदे, याचबरोबर उपस्थित असलेले गौतम भाऊ गायकवाड, दत्तूभाऊ गायकवाड, शिवसेनेचे तालुका प्रमुख अनिल पाटील चव्हाण, आपल्या पालखेड भूमीचे माझे श्रद्धास्थान म्हणूया त्यांना मूळ आधारस्तंभ मार्गदर्शक माजी पंचायत समिती सभापती बाळू पाटील शेळके, याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले गावचे सरपंचपती नंदकिशोर गोरे, उपसरपंच भानुमामा जगदाळे, या ठिकाणी आवर्जून नेहमीच मला साथ देणारे आमच्या शिवा शेजारीच असलेले आमचे सर्वांचे लाडके प्रिय असलेले सुभाष काका तांबे, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले सर्व कोर कमिटी मेंबर, सर्वांची नावं घेणं गरजेचं आहे. मी कोर कमिटीचे सदस्य आमचे दौलतांना गायकवाड, सोमनाथ पाटील मगर आणि बाबासाहेब काका मोकाटे, डॉक्टर गणेश वाणी, डॉक्टर सहाणे यांना विनंती करतो की या कार्यक्रमाचं गेल्या कित्येक वेळापासून सूत्रसंचालन जे करतायत त्यांनी आपल्या आवाजाच्या माध्यमातून एक वेगळी छटा निर्माण केलेली आहे. कडुबाळ महाराज यांचा या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करावं. याच ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी धनश्रीताई आंबेकर त्यांचाही या ठिकाणी स्वागत करावं अशी विनंती करतो. याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके असलेले माजी नगराध्यक्ष बाळू शेठ संचेती यांच्या परिवाराच्या वतीनं आमचे मोठे बंधू विशाल भैया संचेती या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. अनावधानाने कोणाचं नाव राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि उपस्थित सर्व इकडे बाजूला बसलेल्या माझ्या मायबाप बंधू भगिनींनो, आज अगदी थोडक्यात या बिंदासचा प्रवास आपल्या समोर वर्णन करणारे तात्या. बरेचदा इच्छाशक्ती असते, बुद्धी असते, परंतु पैशाअभावी काही गोष्टी होत नसतात. तसं बिंदास माध्यम समूह चालवणं हे आमच्यासाठी फार मोठं पराकाष्ठेचं कारण होतं. या ठिकाणी आपल्या वैजापूर नगरीच्या माजी नगराध्यक्षा आमच्या लाडक्या भगिनी डॉक्टर दिनेश भाऊ राजपूत यांच्या सौभाग्यवती आदरणीय शिल्पाताई परदेशी यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. संपूर्ण बिंदास समूहाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी कोर कमिटी सदस्य कविताताई दौलत गायकवाड ताईंना मी विनंती करतो की त्यांनी शिल्पाताईंचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे, सन्मान करायचा आहे. याचबरोबर गावातून उपस्थित असलेले आमचे माजी सरपंच आणि आमच्या लाडक्या ताई रामहरिदाजी शेळके, उपस्थित असलेल्या आशाताई शेळके आणि उपस्थित सर्वच मान्यवर,
या
आदरणीय शिल्पा बाबींचा या ठिकाणी सत्कार होतोय.
या लवकर.
मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघितलंय माध्यमांच्या दुनियेमध्ये वेगवेगळ्या बातम्या आपल्याला नेहमीच येत असतात, परंतु असं एखादं माध्यम असावं जे आपल्या हक्काचं असावं, कारण जनरल भागावर अगदी बांधावरच्या बातम्यांसह जर धरलं आपण तर चांद्यापासून बांध्यापर्यंत सर्वच बातम्या आपल्यासाठी महत्त्वाच्या असतात. आणि गेल्या अनेक दिवसांपासून माझी पार्श्वभूमी आता जसं प्राध्यापक माझे मित्र राजूभाऊ शेळके, प्रशांत पाटील शिंदे यांनी मांडली की एका गरीब प्रतिकूल परिस्थितीमधून मार्गक्रमण करत या ठिकाणी इथपर्यंत पोहोचलेलो मी एक युवक आहे. तात्या अगदी पार्श्वभूमी जर सांगायची झाली तर सव्वा एकर शेती माझी आणि फार प्रतिकूल परिस्थितीचा काळ होता. इच्छाशक्ती असताना सुद्धा मनाजी पाटील अण्णा, इच्छाशक्ती असताना सुद्धा मला शिकता आलं नाही पुढं, परंतु मी नितीन बानगुडे पाटील जे आहेत त्यांचे कायम नेहमी भाषणं ऐकायचो, व्याख्यान ऐकायचो आणि बरंचसं मोटिवेशन मला त्या ठिकाणी मिळालं. त्यांनी सांगितलं होतं की परिस्थिती ही आपल्याला बदलायची असते, बदलवण्यासाठी कोणी येत नसतं. आमच्या परिस्थितीला बदलवत असताना तात्या फार हालाकीचा काळ होता आणि अशामध्ये डॉक्टर साहेब पुढे जाणं आणि बिंदास सारखं चॅनल चालवणं, बिंदास हे मजबुरीतून उभं राहिलेलं आहे काकी, मजबुरीतून उभं राहिलेलं आहे. नोकरी करायची होती, शिकायचं होतं, परंतु शिकण्यासाठी काही नव्हतं. मग पर्यायी वडिलांचा व्यवसाय जो होता तो शेती होता आणि शेतीला जोडधंदा करायचा तर नोकरी करायची, नोकरी करायची तर डिग्री नाही, म्हणून पर्यायी व्यवस्था सापडेना. मग डोक्यात असा विचार आला की बिगर भांडवलाचा आपल्याला व्यवसाय करावा लागणार आहे, तर बिगर भांडवलाचा व्यवसाय करायचा कुठला? मग त्यावरती अनेक संशोधन केले, अनेक विचार केले, तर्कवितर्क लावले आणि मग नंतर वाटलं आपल्याला निबंध लेखन चांगलं जमतं तर आपण थोडं पत्रकारिता क्षेत्राकडे जाऊन जेणेकरून निदान फार नाही परंतु आपल्याला पोटापुरतच करता येईल.
एक छोटीशी उमेद घेऊन इथपर्यंत आलो आणि बिंदासची स्थापना केली. बिंदासची स्थापना केल्यानंतर काकासाहेब शिंदे जे होते त्यांनी मराठा समाजाच्या ज्या आंदोलनासाठी नुकतंच त्या ठिकाणी बलिदान दिलं होतं आणि त्याच्यावरती मी एक मुक्त हस्तपत्र तयार केलं होतं. आणि ते मुक्त हस्तपत्र मी एक प्रसारित माध्यम होतं प्र-, नामांकित, त्यांना सांगितलं की हे मुक्त हस्तपत्र तुम्ही तयार करा आणि ते पब्लिश करा, परंतु त्यांनी ते करण्यास नकार दिला. मग म्हटलं जाऊ द्या, झोपडी छोटीशी काय असेल पण आपल्या हक्काची राहील, चला बिंदास करू म्हटलं. मी दिल्लीला होतो, राजस्थानमध्ये श्वेता सिंग यांच्यासोबत मी शो केलेला आहे, भानगड का शो म्हणून हिंदीमध्ये सुदर्शन न्यूजला. तर तो अनुभव घेऊन मी परत आलो. त्यानंतर मग असं ठरवलं की आता आपल्याला ग्रामीण भागामध्ये आहेत, ग्रामीण भागातीलही खूप लोक आहेत आणि येणारा का इंदुरकर महाराज सांगायचे की तुमच्या शेतीच्या बांधावरती मजूर जो आहे तो मोटरसायकलवरती येईल. थोडंसं ताळमेळ लावला, भविष्यकाळ हा सोशल मीडियाचा याचा अंदाज बांधला आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून बिंदास समूहाची स्थापना केली. आज बिंदास समूहाचे दीड लाख सबस्क्रायबर आहेत आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये पाच चॅनल आहेत बिंदास न्यूज, हे सगळ्यांना माहिती आहे. त्या पाच पैकी टॉपला हिट ठरलेले चॅनल आहेत बिंदास माध्यम समूह, बिंदास न्यूज. त्यानंतर आपण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पण काम करतो, तर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कथा, कीर्तन, प्रवचन जे आहेत ते बिंदास भक्ती या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यानंतर बिंदास शॉर्ट नावाचा आजपासून एक नवीन चॅनल आपण सुरू करतोय, ज्यावरती फक्त तीस सेकंदामध्ये ज्यांना वेळ नाही अजिबात त्यांच्यासाठी ती सुविधा असणार आहे. खास करून फक्त तीस सेकंदामध्ये अगदी थोडक्यात व्हिडिओ बातमी असणार आहेत. बिंदास शॉर्ट नावाचं चॅनल आपण आजपासून सुरू करतोय. आणि बिंदास भिडू आणि बिंदास ॲग्रो शेतकऱ्यांसाठी असे एक पाच चॅनल समूहाचे आहेत. एक प्रांजळ मनानं धडपड चालली आहे. भाभी काम करत असताना आमची अडचण ही होते की आम्हाला जाहिरात मिळत नाही, म्हणजे खूप अशा अनंत अशा अडचणी आहे. आणि लोक म्हणतात की राजकीय लोकांना तुम्ही फार जवळ धरतात, तर राजकीय लोकांशिवाय आम्हाला कोणी सांभाळणारं पण नाहीये. लोक कौतुक करतात, पण आज खरं बोलतो, हे व्यासपीठ बिंदास आहे, निर्भीड आहे. तुमच्या कौतुकानं आमचं पोट भरणार नाही, परंतु तुमच्या सहानुभूती, तुमच्या प्रेमानं नक्कीच आम्ही पुढे जाऊ, हे तितकंच खरं आहे. परंतु डॉक्टर साहेब तुम्ही बोलले, मला आवर्जून सांगावंसं वाटतं, मी डॉक्टर साहेबांना तात्या पत्रिका द्यायला गेलो, मला बोलू नको बोलले होते ते. डॉक्टर साहेबांनी मोठ्या मनाने सांगितलं, प्रवीण मी तुला माझी बिल्डिंग देतो, पंचवीस लाख रुपये तुझा जो सहा महिन्याचा दहा लोकांचा स्टाफ असेल त्या स्टाफचा मी पगार देतो, आणि एवढं करून तुला ज्या ज्या इक्विपमेंट्स लागतात चॅनल सॅटेलाइटला नेण्यासाठी ते सगळं मी देतो, तू संभाजीनगरमध्ये ये. हे आठ दिवसापूर्वी डॉक्टर जीवन राजपूत सर यांनी बोलले होते. काय संबंध या माणसांचा, परंतु एवढं मोठं प्रेम करणारी माणसं माझ्याकडे आहेत. आदरणीय आमदार प्राध्यापक बोरनारे सर असतील, भाऊसाहेब तात्या असतील, आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ असतील, आणि हे सगळेच लोक मला प्रेम करतात.
निर्घोष इथं बसलेले आहेत. निर्घोषला माहिती आहे एक चॅनल चालवणं काय किती अवघड आहे. हा पांढरा हत्ती तात्या, चले तो चांद तक नाही तो शाम तक, सगळं गुंडाळून मोकळं व्हावं लागतं. तर अशा पद्धतीनं उपस्थितामध्ये जर कोणी युवक असेल, जास्तीत जास्त त्या युवकांसाठी फक्त एकच सल्ला देईल आज बिंदासच्या व्यासपीठावरून. मित्रांनो, आपल्याला जर पुढे जायचं असेल तर कुणाच्याही मागं न पळता आपलं स्वतःच एक छोटंसं का होईना अस्तित्व ठेवा. आदरणीय नितीन मानगुडे पाटील अगदी थोड्या शब्दात सांगत असतात की जर तुम्हाला पुढे जायचंय तर सातत्य ठेवा, आणि सातत्य ठेवायचं असेल तर एखाद्या दरीमध्ये जो पाण्याचा थेंब वरून टप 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 पडत असतो त्या पाण्याच्या थेंबाकडून ते सातत्य पाहायला शिका. आपल्या अंगावरती एक थेंब पडला तर काही होत नाही, परंतु एवढा कठीण कवचाचा असलेला दगडावरती शोधतो, ज्याचं नाव करतो तो एक पाण्याचा थेंब असतो, परंतु हे सगळं सातत्यानं शक्य होतं. आज मला बरेच लोक म्हटले की बिंदासची कमाई फार वाढली काय, लय माल छापला म्हणे तुम्ही विधानसभेला. मी त्यांना सांगितलं माल छापला का नाही छापला हे परम परमपिता जगत जेताला माहिती आहे, परंतु माझं सातत्य आहे. मला स्वतःसाठी म्हणून नाही, परंतु बिंदास हा एक ब्रँड आहे. मरावे परी कीर्तिरूपी उरावे वैजापूर तालुक्यामध्ये एवढं चांगल्या पद्धतीचं अँकरिंग करतो असं मला बरेच जण म्हणतात. प्रस्थापित माध्यमातून पण काकी मला बोलावणं आलं होतं, परंतु मला गुलामगिरी नकोय, माझ्या हक्काचं व्यासपीठ आहे, मला वाटले तेव्हा जे मी पाहिजे ते मी लावू शकतो, त्या ठिकाणी तो व्हिडिओ पब्लिश करू शकतो. म्हणून मी सांगितलं की मी तुमच्याकडे येत नाही, परंतु माझं माझं जे काम आहे ते मी सातत्यपूर्णपणाने करतो. म्हणून बिंदासला आज हा वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यामागचा उद्देश सांगायचा आहे. पैसे जमा करणं हा आमचा उद्देश नाहीये, जे जमा झाले त्याच्या तीन पट खर्च आहे, परंतु यामध्ये सातत्य आहे. उम्मीद पे दुनिया कायम आहे. माझी आशा आहे एक दिवस, आज मी गावाकडे कार्यक्रम घेतला होता, आमचे मार्गदर्शक बाबू पाटील शेळके असेल आणि सर पण होते सुरुवातीपासून, डॉक्टर जीवन राजपूत पण होते, हे सगळी मंडळी सोबत आहेत, यांनी सगळ्यांनी प्रवास पाहिलाय. आज सात वर्ष झालेत, या श्वासात श्वास असेपर्यंत बिंदास समूह आपण सुरू ठेवणार आहेत. जे सोबत असतील त्यांच्या साथीनं, नसतील त्यांच्या शिवाय आपण करणार आहे. गरज आहे तुमच्या प्रेमाची, तुमच्या सहानुभूतीची. ठीक आहे, प्रत्येक जण पैसा देऊ शकत नाही, पण प्रत्येकाकडे देण्यासारखं बरंच काही असतं, तर त्यांनी ते त्या पद्धतीने ते द्यायचा प्रयत्न केला असेल, कोणी मार्गदर्शन देतं, कोणी सल्ला देतं, तर या ठिकाणी उपस्थित असलेल्या वेगवेगळ्या मान्यवरांना आज आपण बिंदास रत्न या पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. त्याचं कारण असं आहे की थोडीशी जर कौतुकाची थाप पाठीवर पडली तर दहा हत्तीसारखं बळ अंगात संचारतं. मला जर कोणी म्हटलं प्रवीण भाऊ कालची मुलाखत खूप भारी होती, तर मी आणखी दहा जणांच्या मागे पळतो की बाबा तुझी मुलाखत करायची आहे. म्हणजे एक लढण्याची प्रेरणा मिळत असते. या पुरस्काराचं स्वरूप सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या शेती, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि वेगवेगळ्या क्षेत्रातून या ठिकाणी उपस्थित असलेले अठरा बिंदास रत्न या ठिकाणी आहेत. त्या सर्वांना पुरस्काराचं महत्व फक्त एकच आहे. हा पुरस्कार म्हणजे मी काही फार मोठा जहागीरदार नाहीये, एखादी वतनदारी तुम्हाला देत नाही, परंतु बिंदास माध्यम समूहाचा असा हेतू आहे ग्रामीण भागातून आपल्या परिवारामधून आपल्या परिवाराचा आपला नाव लौकिक करत असताना या पुरस्काराच्या माध्यमातून एक आठवण तुम्हाला अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये पुढे जाण्यासाठी एक प्रेरणा मिळावी, हा या पुरस्काराच्या मागचा उद्देश आहे. माझ्यासोबत माझ्या पाठीमागे असलेल्या या सर्व मान्यवरांचे मी मनपूर्वक आभार मानतो. मुद्दाम तात्यांच्या अगोदर बोललो, कारण तात्यांसारखा वक्ता छाती ठोकपणे सांगतो या तालुक्यात नाही. म्हणजे तात्यांचं भाषण मी पहिल्यांदा ऐकलं तात्या लासूरमध्ये, अवाक होऊन गेलो मी की आपण तात्याच्या संपर्कात फार उशिरा आलो, म्हणून तात्यांचं भाषण मी राखीव ठेवलं. यानंतर आवर्जून उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी मार्गदर्शिका आदरणीय शिल्पा बाबींना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी बिंदास माध्यम समूहाच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा पर आपलं मनोगत व्यक्त करावं. खरं तर भाऊ येणार होते, परंतु भाऊ मोहिमेवरती आहे, त्यामुळे भाऊ असले काय आणि तुम्ही असले काय आम्हाला दोघंही सारखेच आहे. तर या ठिकाणी आपण सर्वांनी माहिती आहे मला तुमच्या मानसिकता समजू शकतो, प्रचंड त्रास झालाय, प्रत्येकाला बाहेर जायचं आहे, दिलगिरी व्यक्त करतो, परंतु एवढा वेळ घेण्याचा हक्क आहे आमचा. सकाळच्या सहा वाजल्यापासून संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत आम्ही प्रत्येक सभा प्रत्येक कार्यक्रम अटेंड करतो, तर आम्हाला सुद्धा अर्धा एक तास तुमचा मिळायला पाहिजे, तो आमचा हक्काचा विषय आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. दोन नाही थोडे जास्त झाले, पण शब्द संपवतो आणि उपस्थितांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. यानंतर भाभी बोलतील.
धन्यवाद प्रवीण भाऊ, खूप छान.